पिण्याच्या पाण्यातून येत आहेत पिसे. होय, हे ऐकून धक्काच बसेल, पण ही घटना खरी आहे. रावेर तालुक्यातील वाघोड गावातील नागरिकांना मिळणार आहे पिण्याचं पाणी अस्वच्छच नाही तर आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. वाघोड ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राजवळील पाणीपुरवठा योजनेतून पक्ष्याची पिसे येत असल्याचे समोर आलं आहे. या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
रावेर तालुक्यातील वाघोड गावात गेल्या काही दिवसांपासून नळाच्या पाण्यातून मोठ्या प्रमाणात पक्ष्यांची पिसे येत असल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. हा प्रकार प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पूर्वेकडील प्लॉट भागात उघडकीस आलाय. स्थानिक नागरिक सुनील महाजन यांनी त्यांच्या मोटर पंपातून पाणी घेतले असता पाण्यात पिसे आल्याचे लक्षात आले. त्यांनी मोटर पंप उघडून पाहिला असता आत मोठ्या प्रमाणात पक्ष्यांची पिसे अडकलेली दिसली. या घटनेमुळे गावकऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. गावातील महिला पल्लवी महाजन यांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे सविस्तर चौकशी करून योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या घटनेनंतर ग्रामपंचायतीकडून पाणी पुरवठा थांबविण्यात आल्याचे समजते आहे. मात्र नागरिकांनी प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप केलाय. नागरिकांचे म्हणणे आहे की जर असं पाणी लोकांच्या घरात पोहोचेल तर गावात आजारपण पसरायला वेळ लागणार नाही. या प्रकरणाची आरोग्य विभाग आणि जलपुरवठा विभागाने तात्काळ चौकशी करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.
8 दिवसापासून पिण्याच्या पाण्यात कबुतराचे पीस येत आहे. ग्रामपंचायत त्याच्याकडे काही लक्ष देत नाही आहे. ग्रामपंचायत दुर्लक्ष करते. आम्ही, आमचे मुलं, आम्ही तर सर्व तेच पाणी पित आहे. आम्ही तक्रार केली ग्रामपंचायतमध्ये, पण ग्रामपंचायत त्याच्याकडे दुर्लक्ष करते.
पिण्याच्या पाण्यात पिसे आढळल्याची ही घटना म्हणजेच प्रशासनाच्या दुर्लक्षाचं थेट उदाहरण आहे. आरोग्य केंद्राच्या परिसरात जर असं दूषित पाणी मिळत असेल तर नागरिकांचा विश्वास कसा टिकणार? वाघोड ग्रामपंचायतीने आणि संबंधित विभागाने यावर तातडीने कारवाई करावी, नाहीतर नागरिकांचा संताप अधिक वाढण्याची शक्यता आहे.